नमस्कार मी ज्योती तुम्ही पाहत आहात श्रीशा स्पेशल श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते तर या व्हिडिओमध्ये आज आपण ब्लाऊजपासून खूप सुंदर घरासाठी वस्तू तयार करणार आहोत तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ तर पहिल्यांदा आहे पिलो कवर अशा प्रकारचे ब्लाऊज आपल्याकडे खूप सारे असतात आयऱरमध्ये आलेले किंवा हळदी कुंकूसाठी वगैरे आलेले प्रत्येक ब्लाऊज आपण शिवून घेतो असं नाहीच आणि या ब्लाऊजची किंमतसुद्धाही खूप सारं असं नाही होलसेलमध्ये घेतलं की वीस ते पंचवीस रुपयेच्या आतच या ब्लाऊजची रेट आहे तर याच आपण पासून आपण सुंदर कवर तयार करून घेणार आहोत अगोदर पीस पूर्ण ओपन करून त्याच्यावर लोड ठेवून आपण मोजमाप करून घेणार आहोत हा जो एक्स्ट्राचा पीस आहे तो आपण कट करून घेणार आहोत तर तुम्ही पाहू शकता औषध अशा प्रकारे एक पूर्ण पीस येथे तयार झालेला आहे तर या ब्लाऊज पीसच्या चारही बाजूला फोल्ड करून आपल्याला त्याच्यावर स्टिच करून घ्यायचं आहे आता इथे मी स्टिच करून घेतलेला आहे परत एकदा तो ब्लाऊज सरळ पद्धतीने ओपन करून त्याच्यावर आपण त्या पिलोवर पहिली बाजू ठेवून दुसरी बाजू त्याच्यावर ओवरलॅप करणार आहोत ओवरलॅप दोन ते तीन इंचपेक्षाही जास्त असायला पाहिजे आणि पिलोच्या दोन्ही साईडला आपण पीसच्या सहाय्याने साहाय्याने लाईन मारून घेणार आहोत जिथे आपण लाईन मारून घेतलेला आहे तिथे आपण मशीनच्या सहाय्याने डबल शिलाई देऊन घेणार आहोत डबल शिलाई देऊन झालं की हा ब्लाऊज पीस आपण उलटाच ठेवून स्टिच केलेला होता तो आता पूर्णपणे सरळ करून घ्यायचा आहे तर अशा प्रकारे एकदम सुंदर छान आणि दिसायला एकदम क्लासी दिवाळीला वगैरे सणासुदेला अशा प्रकारचे लोड कवर कलर कलरचे खूप सुंदर छान उठावून दिसतात आता याच्यामध्ये आपण पिलोही घालून घेणार आहोत या पिलोच्या चारही कवरला तुम्ही गोंडे लावू शकता किंवा किंवा लोक उलनचे पॉम्पॉम लावू शकता किंवा लेसही लावू शकता तर अशा प्रकारे छान आपलं पिलो कवर हे तयार झालेलं आहे आता चारही बाजूला आपण उलनचे पॉम्पॉम किंवा उलनचे बॉल्स हे लावून घेणार आहोत बाकीचे डेकोरेशन किंवा याच्यामध्ये खूप साऱ्या पद्धतीचे पिलो कवर येतात त्याचे फोटो सुद्धाही मी ते ॲड करेल ब्लाउज पीस पासून पिलो कवर घरी तयार करू शकता तर सेम अशाच पद्धतीचं आणखी एक पिलो कवर मी तयार केलेलं आहे तर छान आहे ना ही आयडिया ब्लाऊज पीस पासून पिलो कवर हे पिलो कवर नक्की कसे झाले मला कमेंटमध्ये दे सांगायला विसरू नका तर चला पाहूया पुढचा डीए तर पुढे करणार आहोत आपण ब्लाऊज पीस पासून किंवा सध्या किंवा आताच आपण जे पिलो कवर केला आहोत त्याचा एक तुकडा उरलेला असतो त्याच्यापासून करणार आहोत आपण नैवेद्य आसन खूप सोपं आहे आपले जे नैवेद्याचं प्लेट असतं किंवा कोणतेही म्हणा किंवा तुम्ही ताट हे करू शकता किंवा चौरंग हे करू शकता आपलं जे नैवेद्याचं प्लेट आहे त्याच्यापेक्षा एक दोन इंच जास्त मोजमाप ठेवून हे आपण कट करून घेणार आहोत कॅनवास वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने ठेवून बॉलपिनच्या सहाय्याने आपल्याला ते अटॅच करून घ्यायचं आहे आणि याच्या दोन्हीही बाजू आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला स्टिच करून झालं की हे जे क बॉलपीन काढून आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे की जेणेकरून कॅनवास आत जाईल आणि ब्लाऊज पीसचे लेयर हे बाहेर येतील आणि परत परत हे सरळ झाल्यावर आपल्याला याच्या आपल्याला याची खालची बाजू आणि साईडच्या दोन्ही बाजूसुद्धा ही स्टिच करून घ्यायचं आहे त्यानंतर आपण आपल्या मर्जीनुसार याला लेस डेकोरेशन वगैरे करू शकतो मी येथे माझ्याकडे जी उपलब्ध आहे ती लेस दाखव लावून तुम्हाला येथे दाखवत आहे अशाच पद्धतीने तुम्ही खण ब्लाऊज पीसपासूनसुद्धाही नैवेद्य आसन करू शकता ते तेही खूप सुंदर दिसतात पण येथे माझ्याकडं खण ब्लाऊज पीस अवेलेबल नाही आहे म्हणून या या ब्लाऊज पीसमध्ये मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे ब्लाउज पीसपासून खूप सुंदर छान छान वस्तू आणि सोप्या पद्धतीने घरीच तयार करता येतात आणि ते त्या आणि त्याचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते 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 आहे तेथे जाऊन नक्की तुम्ही ते व्हिडिओ पहा तर पुढे पाहणार आहोत पर्स जेवढी आपली नॉर्मल पर्स आहे तिच्या तीनपट ब्लाऊज पीस कट करून त्यासाठी सेम एक अस्तर आणि एक कॅनवास लागणार आहे हे तीनही आपण बॉलपीसच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत त्याच्या तीनही बाजू आपण मशीनच्या सहाय्याने स्टिच करून घेणार आहोत आणि एकच बाजू आपल्याला ओपन सोडायचा आहे जेणेकरून हे जेव्हा आपण स्टिच करून घेतो त्याच्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज पीस सरळ करण्यासाठी स्टिच करून झालं की हे ब्लाऊज पीस सरळ करून घ्या तर असा एक ऐताकृती एक पीस आपल्याला भेटून जाईल तो त्याचे कोपरे वगैरे जे आहेत पिना पिनच्या साहाय्याने किंवा रिपीलच्या सहाय्याने आपण पूर्णपणे ओपन करू शकतो या पर्समध्ये मोबाईल पैसे वगैरे किंवा कॉस्मेटिक वगैरे सहज बसू शकतात तर या आयता खालची बाजू फोल्ड करून मशीनच्या स्टाय साह्याने स्टिच करून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरच्या बाजूला लेस लावून घेतलेल्या आहे तुम्ही येथे ब्रॉच सुद्धाही लावू शकता आणि अशा प्रकारचे मॅगनेट भेट भेटतात अगदी पाच ते दहा रुपयाच्या आत ते सुद्धाही आपण येथे कात्रीच्या साह्याने थोडंसं कट करून ते आतल्या साहाय्याने आत लॉक करून घेणार आहोत तर अशा प्रकारे छान सुंदर कधीतरी बाजारा वगैरे बाजारला वगैरे गेलं तर किंवा कधीतरी असंच म्हणून एक सुंदर छानशी पर्स आपण नक्कीच घरी तयार करू शकतो त्यापैकी पर्स पिलो कवर चौरंग आसन यातली कोणती वस्तू तुम्हाला नक्की आवडली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच रिशा स्पेशलला सबस्क्राईब करा हीच विनंती व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये